श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जितकं निरीक्षण तुमचं सूक्ष्म असेल तितकी समजूत अधिक, म्हणून जास्त सखोल आणि अचूक विचार करणं महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं बारकाईनं आणि व्यवस्थितपणे निरीक्षण करत असतो तेव्हा आपली समज अधिक आणि स्पष्ट होते. त्यामुळे आपल्याला अधिक सखोल आणि अचूक विचार करणं शक्य होतं. आता सखोल विचार करणं का महत्त्वाचं आहे? आपण कोणत्या गोष्टीचं बारकाईने विचार करत असतो? एखादं कार्य ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी आपण त्या कार्याची माहिती जाणून घेत नाही. दुसरी गोष्ट, त्याचं महत्त्व आपण समजून घेत नाही आणि त्या कार्याचा विचार सखोलपणे करत नाही. वरवरचं फक्त आपण लक्षात ठेवत असतो. एखादं गणित सोडवायचं आहे, गणिताचं सूत्र माहिती आहे, परंतु स्टेप काय आहेत, कसं सोडवायचं हेच माहीत नाही. सूक्ष्म निरीक्षण, एखाद्या गोष्टीचं बारकाईनं जसं तपशीलवार निरीक्षण करणं आणि पृष्ठभागावरील गोष्टी न पाहता त्याच्या मुळाशी जाऊन विचार करणं. आता एखादी वस्तू जेव्हा आपण विकत घेतो त्यावेळी आपण पैसे देतो आणि ती वस्तू आपण विकत घेत असतो. परंतु कवर चांगला आहे, वस्तू घेतलेली आहे, एखादा पदार्थ असेल तो पॅकिंगमधला आहे, तो आपण पदार्थ किंवा ती वस्तू आपण विकत घेतलेली आहे, घरी आणली, परंतु घरी आणल्यानंतर आपल्याला त्याचा कवर चांगला वाटला, पैसे सुद्धा दिले आणि घरी आल्यावर आपण प्रथमतः डेट चेक केली आपल्या घरातल्या लोकांनी आणि ती तारीख होती एक्सपायरी डेट, गेलेली तारीख होती. आपल्या घरच्यांनी विरोध केला की जिथून तुम्ही आणले असाल तिथं ती वस्तू परत द्या. आपण काय विचार केला, अरे पूर्ण पॅकेट नवीन आहे, बरोबर की नाही, कुठेही तोडफोड म्हणजे ही कुठे तुकडा असा खराब झालेला नाहीये किंवा एखादा भाग निघालेला नाहीये, जशी आहे तशी पॅकिंग उत्तम प्रकारे आहे, आपल्याला उपयोग किंवा त्याचा वापर किंवा आपल्याला खायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. परंतु गेलेली तारीख आणि ती जर वस्तू आपण हाताळली किंवा ती वस्तू खाल्ली तर आपल्या शरीराला आजार आहे, शरीराला रोग आहे, बरोबर की नाही? त्याच्या मुळाशी जाऊन विचार करणं वरवरचंच नाही आहे. आपण विचार करतो ना, अरे खाल्ल्याने काय होईल, आता नाही तुला हो वाटत, पण पुढे पुढे आजारपण, रोग उद्भवतात. त्यावेळी आपल्याला कळतं, अरे जर नसतं खाल्लं तर बरं झालं असतं. म्हणून एखादी गोष्ट आपण जेव्हा विकत घेतो तेव्हा बारकाईनं निरीक्षण करणं. समजूत अधिक म्हणजे काय, समर्थ म्हणाले, जेव्हा आपण बारकाईने निरीक्षण करत असतो ना, तेव्हा आपल्याला त्या गोष्टीबद्दल अधिक माहिती मिळते आणि त्यावेळी आपण ती गोष्ट पूर्णपणे पाहून झाल्यावर आपल्याला अजून ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे एखादी आपल्याकडून ज्या ज्या वेळेला चूक होते त्या त्या वेळेला आपण पुन्हा चूक करत नाही. बघा, आपल्याकडून जर होत असेल तर नक्कीच ज्या वेळेला तुम्ही एखाद्या दुकानात जात असाल, एखाद्या वेळी तुमच्या हातून चूक घडली तर पुन्हा एखादी वस्तू खरेदी करत असताना प्रथमतः एक्सपायरी डेट आपण चेक करू, पॅकिंग कशी आहे आपण ते चेक करू, त्याची माहिती आपण जाणून घेऊ, त्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊ. यामध्ये आपली चूक होणार नाही, कारण आपण त्याचा सखोलपणे आणि अचूकपणे विचार केलेला आहे. जेव्हा आपली समजूत जास्त होते, जास्त असते, तेव्हा आपण त्या गोष्टीबद्दल अधिक विचार करू शकतो. तेव्हा विचार अधिक सखोल आणि अचूकतेने होत असतात. म्हणूनच निरीक्षण जितकं तुमचं सूक्ष्म असेल तितकी आपली समज वाढते आणि त्याचे विचार आणि बघा प्रत्यक्षपणे खोलापर्यंत पोहोचतात. आपण निरीक्षण, ऑब्झर्वेशन करत नाही. जसं एखादं काम आपण हाती घेतलेलं आहे, भाग पुन्हा का द्यावा लागला, आपण वरवरचीच माहिती जाणून घेतो, त्याच्या खोलापर्यंत खोलाशी आपण जात नाहीये, त्याच्या मुळाशी आपण पोहोचलं पाहिजे, मूळ पूर्णपणे समजून घेतला पाहिजे. आता झाड आहे, झाडाच्या फांद्या दिसतात, फुलं दिसतात, फळं दिसतात, परंतु झाडाचं मूळ आपल्याला दिसत नाही. त्याच्या मुळापर्यंत आपल्याला जायचं आहे. मग ते कसं जायचं? पहावे आपणासी आपण, बरोबर की नाही? म्हणून प्रत्येक भाग समजून घेतला पाहिजे. त्याचं महत्त्व आपण इतरांकडून जेव्हा समजून घेतो तेव्हा आपल्यामध्ये कधी कमीपणा नसावा. आपण एखाद्या वेळी लहान मुलांकडून, लहान मुलींकडून शिकत असतो. आपण काय विचार करू, अरे लहान मुलं आपल्याला शिकवतात, मग आपल्याला कमीपणा न वाटता त्यांच्याकडून अजून ज्ञान कसं प्राप्त होईल ते शिकणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? उत्तम प्रकारे आपल्याला बोध प्राप्त करून दिलेला आहे. बघा, सत्य पाऊस सुद्धा जोरात आलेला आहे. एकदा एक राजा आपल्या राज्यात फिरत होता. त्याला एका झाडाखाली एक माणूस बसलेला दिसला. राजा त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, तू इथे काय करत आहेस? त्या माणसाने उत्तर दिले, मी या झाडाचं निरीक्षण करत आहे. राजाने विचारलं, या निरीक्षणामुळे तुला काय मिळेल? त्या माणसाने सहजपणे उत्तर दिले, या झाडाची प्रत्येक गोष्ट मला खूप काही शिकवून जाते. जसं की त्याची मुळं जमिनीमध्ये खोलवर रुजलेली असतात, ज्यामुळे ते वादळातही टिकून राहतं. त्याची पानं सूर्याच्या प्रकाशाकडे वळतात आणि अन्न तयार करत असतात. त्याचे फळ हे सर्वांना मिळत असते. यातून मला शिकायला मिळतं की आपणही आपल्या जीवनात प्रत्यक्ष मुलांशी एकरूप होऊन कठोर परिश्रम करून आणि इतरांना मदत करून जीवन जगलं पाहिजे. राजाला या माणसाच्या उत्तराचं संपूर्णपणे गांभीर्य लक्षात घेऊन खूप आनंद झाला. त्याने त्या माणसाला शाबासकी दिली आणि सांगितलं की तू अगदी बरोबर बोललास की निरीक्षणामुळेच आपण जीवनातील गोष्टी चांगल्या प्रकारे समजू शकतो. म्हणून सूक्ष्म निरीक्षण आपल्याला अधिक समजूतदार आणि विचारशील बनवत असतात. आणि आपण नेहमी प्रत्येक गोष्टीचं बारकाईने निरीक्षण करून त्यातून काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण जसं नवीन दिवस उजाडत असतो तसं नवीन आपण काहीही शिकत नाही आहे. बघा, ज्याप्रमाणे एखादा लहान मुलगा आपल्या घरी पाहुणा म्हणून येतो, आपण त्याच्याकडे एकटक पाहतो, कारण का त्या मुलामध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी असते. तो काहीतरी बघा त्याच्या मनात जे काही आहे ते तिथे पूर्ण ॲक्टिव्हिटी सादर करत असतो. त्याच्या मनात तर काही नसतं, परंतु आपण सूक्ष्म निरीक्षणाने काय करत असतो, त्याच्याकडे पाहत असतो, एकटक पाहत असतो. आणि त्या मुलाचं लक्ष जर आपल्याकडे गेलं की तो मुलगा चकित होऊन बघा प्रत्यक्षपणे निघून जातो, परंतु आपली नजर हटत नाहीये, आपण पुन्हा त्याच्या मार्गावर जातो, बरोबर की नाही? म्हणून छोटे छोटे निरीक्षण, छोटे छोटे बारकावे लक्षात घेता त्याचा विचार करणं, का मुलगा बघा प्रत्यक्षपणे लहान वयामध्ये सुद्धा इतकी भली मोठी सामर्थ्य आणि त्याचप्रमाणे एवढ्या ॲक्टिव्हिटीमध्ये, खरंच मुलं म्हणजे देवाघरची फुलं आपण जसं म्हणतो त्याचप्रकारे प्रत्येक गोष्टीचं महत्त्व, प्रत्येक गोष्टी समजून घेतल्या तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा निश्चितच होणार आहे. म्हणून जितकं तुम्ही निरीक्षण कराल तितकी समजूत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा सखोलपणे विचार करणं अधिक महत्त्वाचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.